Audio Jungle.
Miraj तालुक्यातील भोसे या गावात पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पंधरा लाख रुपयांचा निधी खर्च करून बौद्ध विहार सभामंडप साकारलंय. या ठिकाणी बौद्ध आयु- अनुयायांचे धार्मिक कार्यक्रम होत आहेत. आपल्या मागणीची तात्काळ दखल घेऊन बौद्ध विहार सभामंडप बांधून दिल्याबद्दल पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे आभार मानत त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे आहोत, अशी ग्वाही बौद्ध अनुयायांनी दिली आहे. मिरज पंढरपूर महामार्गावर मिरजपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असणारे भोसे हे गाव. इथल्या ग्रामस्थांचा प्रामुख्यानं शेतीप्रधान हा व्यवसाय आहे. त्याचबरोबर नोकरी, व्यापार आणि कामगार वर्ग या गावात आहेत. गावची लोकसंख्या दहा हजार असून बौद्ध समाजाची संख्या पाचशेच्या आसपास आहे. गावामध्ये वीस वर्षापूर्वीच बौद्ध विहार होते. त्या ठिकाणी जागेची कमतरता भासत असल्यानं नवीन बौद्ध विहारसाठी सभामंडप व्हावे ही बौद्ध अनुयायांची मागणी होती. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे याबाबत मागणी केल्यानंतर पालकमंत्री खाडे यांनी तत्काळ पंधरा लाखाचा निधी मंजूर केला आणि बौद्ध अनुयायांना जसं हवंय तशा पद्धतीचं बौद्ध विहार सभामंडप बांधून देण्यात आलं. या बौद्ध विहार सभामंडपमध्ये विपश्यना, बौद्ध वंदना, बावीस प्रतिज्ञा, धम्मतत्वज्ञाविषयी मार्गदर्शन असे धार्मिक उपक्रम राबवले जातात. त्याचबरोबर या सभामंडपाचा बौद्ध अनुयायांना त्यांचे वैयक्तिक घरगुती कार्यक्रम करण्यासाठी सुद्धा उपयोग होत आहे. बौद्ध विहाराची मागणी तात्काळ पूर्ण झाली आहे, पण त्याचबरोबर बौद्ध मातंग आणि सर्वच दलित समाजातील विविध प्रश्न पालकमंत्री तातडीनं सोडवत असल्याबद्दल बौद्ध अनुयायांनी पालकमंत्र्यांचे आभार मानले. तसेच पालकमंत्र्यांच्या पाठीशी आपण नेहमी असल्याची ग्वाही बौद्ध अनुयायी यांनी दिली आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. मी अमोल होवाळे, भोसेतील बौद्ध समाजातील रहिवासी असून आमचा या ठिकाणी पाचशे ते सहाशे लोकवस्तीचा हा संपूर्ण बौद्ध समाज आहे. ते विहार दोन हजार चार पाच साली बांधलेलं आहे आणि हे विहार छोटं असून या ठिकाणी आम्हाला बऱ्याचशाच अडचणी निर्माण होत होत्या आणि त्या अनुषंगाने आम्ही भाऊंच्याकडे नवीन सभागृह आणि सभामंडपची मागणी केली आणि त्या मागणीला भाऊंनी लगेच दाद देऊन आम्हाला तत्काळ पंधरा लाखाचा निधी मंजूर केला आणि त्या पंधरा लाखातून सुंदर असं बोधिसत्व सामाजिक सभामंडप उभं राहिलेलं दिसतं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी सरकारी सभामंडप जे असतात अगदी चौकोन म्हणजे चौरस आकाराचे पेटीसारखे उभा राहिलेले असतात, पण आम्ही भाऊंच्याकडे मागणी केली की भाऊ आम्हाला एक सुंदर असं सभामंडप करायचं आहे देखणं, की जेणेकरून लोकांना ते आकर्षक वाटावं. भाऊने आम्हाला सूचना केल्या की तुम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरजवळ जावा आणि तुम्हाला ज्या पद्धतीनं हवं आहे त्या पद्धतीनं ते डिझाईन करून घ्या. आणि आम्हाला जसं अगदी डिझाईनमध्ये जसं पाहिजे होतं तशाच सूचना करून भाऊनी कॉन्ट्रॅक्टरला त्याच हुबेहूब पद्धतीनं आम्हाला या ठिकाणी सुंदर असं हे सभागृह बांधून दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं त्या सभामंडपमध्ये दोन खोल्या आणि एक छोटासा स्टेज, जेणेकरून आमचे धार्मिक कार्यक्रम किंवा वैयक्तिक कार्यक्रम म्हणजे वाढदिवसाचे असू देत, लग्न समारंभाचे असू देत किंवा साक्षगंधचे असू देत किंवा आणखीन छोटे मोठे जे कार्यक्रम होतात त्याची सोय व्हावी ह्या हिशोबानं आम्हाला ते सभागृह तयार करून देण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही भाऊचे ऋणी आहोत. संपूर्ण बौद्ध समाज त्यांच्या या ऋणामध्ये नेहमी राहील आणि त्यांच्या पाठीशी ठाम उभा राहील या ठिकाणी असे मी शाश्वती देतो.
आमच्या समाजासाठी भाऊनी खूप दिलेलं आहे. आम्ही आम्हाला सभागृहाची गरज होती. आमच्या समाजानं मागणी केल्या गेल्या. आम्ही पहिल्यांदा भाऊंच्याकडे गेलो. गेल्या गेल्या त्यांनी कशाचाही नाही करता त्यांनी आम्हाला सभागृहाची मंजुरी दिली. चांगलं सभागृह बांधलेलं आहे, खूप छान आहे. त्यात आमची सोय चांगली झालेली आहे. सगळ्यांना ते आमच्या समाजाला आवडलेलं आहे. परत आमची बाहेरगावचीसुद्धा आमच्या समाजाची लोकं येतात, त्यांनासुद्धा हे खूप काम आवडलेलं आहे. आता हे जुनं स स जे विहार आहे ते जवळजवळ पंचवीस वर्षाचं आहे. ते सुद्धा बांधून देण्याचं भाऊनी कबूल केलेलं आहे. आणि राहिलेली काय कामं असतील ती सुद्धा भाऊनी दलित वस्तीमधनं आत्ता जे वि ह्याचं पुलाचं काम आहे ते सुद्धा त्यांनी केलेलं आहे आमच्या मातंग समाजाचं. असं ह्याचं इकडं म्हणजे स पूर्ण आमचा समाजच येतो आहे तिथं, दोन तीन पूल त्यामध्ये येतात, ते सुद्धा काम भाऊनी केलेलं आहे. ते जवळजवळ चाळीस ते पन्नास लाखाचं काम आहे ते ते त्यांनी दिलेलं आहे भाऊनी. त्यामुळे त्यांनी आमची खूप चांगली कामं केलेली आहेत. भाऊ पालकमंत्री म्हणून खूपच चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. कारण त्यांना असं त्यांचं काम असं आहे की त्यांना शब्दातसुद्धा ते सांगता येत नाही आहे. एवढं खूप चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. त्यामुळं पूर्णपणे आमचा समाज भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. मी देवानंद होवाळे बोलतो आहे. मी बौद्ध बौद्ध समाजामधून बोलतो आहे. आमच्या बौद्ध समाजाची लोकसंख्या चारशे ते पाचशे लोकांची असून आम्ही बौद्ध विहारासाठी भाऊंकडे मागणी केली होती. भाऊंनी क्षणाचाही न विचार करता ते आमची मागणी मंजूर करून आम्हाला ते ते दोन दोन ते तीन महिन्यात त्यांनी पूर्ण केले सभामंडप. पंधरा लाखाचा <clears throat> सभामंडप त्यांनी मंजूर करून त्याच्यामध्ये ते कुठलाही कार्यक्रम करता यावा, धार्मिक करावा, वैयक्तिक कुठलाही वाढदिवस किंवा सामुदायिक कुठलाही कार्यक्रम त्यात करता येतो आहे असं ज मंजूर केले त्यांनी.